उचलले ना पहिल्यांदा.
मी घाबरली.
स्वप्नाली फुल फुल घाबरली.
किती उंच उचलली.
Hello everyone, welcome back to the new vlog. मित्रांनो, I hope so तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. तर आता आम्ही आलेलो जेजुरीला. आमचं अष्टविनायक दर्शन झालेलं आहे. होप तुम्ही सगळे व्हिडिओ बघितले असेल, तुम्हाला मजा आली असेल. तर लग्नानंतर आम्ही पहिल्यांदाच आलेलो जेजुरी गडावर. समोर आहे जेजुरी गड. तो अकरा बोललाय. घेतलेत ना मग इथून? ठीक आहे. तर आम्ही भंडारा तिथनाच घेतला, पण इकडे पण सगळ्या भंडाऱ्याचे दुकान आहे, तुम्ही बघू शकता. ॲक्च्युली वरपर्यंत भंडारा भेटतो, पण आम्ही तिथे पार्किंग केली गाडी, त्यामुळे तिथनाच खरेदी केली. ए आत्तापासूनच काय काय इथे शॉपिंग करायचं बघत चाललंय बघा. स्वप्नालीला आता पाच पायऱ्या उचलायचे आहेत, बघूया. काका तू पण उचलणार आहेस ना? काका उचलणार आहे तुला. तेव्हा नाही उचललीस.
चला इकडे जोडीने पाच पायऱ्या उचला इकडे चला जोडीवाले.
इकडे बघ. बरोबर लावले रे बाबा.
काका बाजू लवकर. हो थांबा, इकडे बघा, इकडे इकडे.
उचलले उचलले. अरे बस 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 बस. पप्पा पप्पा. येलकोट येलकोट सदानंदाचा. माझ्याशी स्वप्नालीला उचलले ना पहिल्यांदा.
मी घाबरली.
स्वप्नाली फुल फुल घाबरली.
किती उंच उचलली.
अरे तशीच उचलायची जास्त उंच काय उचलली? तिला वाटलं का उचलणार नाही हो.
कारण की आपलं वजन ऑलमोस्ट
हा सेम असलं तर काय झाला,
नाही, तुझं आपलं जास्त.
माझं जास्त आहे राखलं.
कोण आत्या सुद्धा पण उचलतात. तर मित्रांनो आता इकडे तुम्ही बघू शकता, इकडे छान अशी डेव्हलपमेंट केलेली आहे, पायऱ्यांचं काम वगैरे, आणि आजूबाजूला पण खूप छान केलेलं आहे. पहिले लास्ट टाइम आलो होतो ना एवढा नव्हता. हे तुम्ही बघू शकता इकडे सगळा. शिशा इथं फोटो बिटो काढायचा अगडीने. हे बाई इथं फोटो बिटो काढायचा असेल तिथं काढा, कोणाला काढायचं असेल तर. नाही माझा नाही, नको नको, तलवार घेऊन दमलेत ना, नाही हात दामला सुजित.
तुम्हाला थांबलो वहिनीच दमले तुम्हाला थांबलो आम्ही.
ए काय बोलते वहिनीच दमले, ती बोलते मला पूर्ण उचलून नाही. नको नको बाबा, एवढा उचलणं खावं आहे काय. तर आता फायनली आम्ही पोचलेलो आहोत. गप्पा गोष्टी रमत गमत गोष्टी करत करत आलेलो आहोत गडावरती. इथं सोन्याचा गड Jejuri. गेला तर की डायरेक्ट दर्शन पाहिजे असं आतमध्ये जाता येतं.
नको तसं.
तर आता लागलेलो आहे लाईनीमध्ये दर्शनासाठी. ॲक्च्युली आम्ही डायरेक्ट जाणार होतो, पण स्वप्नाली बोलते नाही पहिल्यांदा आलोत ना, मग डायरेक्ट दर्शन नाही, लाईनीत लागूनच दर्शन करा ना. लाय
पहिल्यांदा काय, एव्हरी टाइम लाईनीत लागतो.
पहिल्यांदा नाही, एव्हरी टाइम लाईनीत लागूनच करायचा. लाईनीत लागून दर्शन केला की तो प्राप्त होतो, दर्शनाचा लाभ भेटतो. येलकोट येलकोट सदानंदाचा.
पडशी.
तर आता आम्ही फायनली आलेलो आहोत देवळामध्ये.
खोबरे उडत आहे सगळे.
येलकोट येलकोट आनंदाचा. तर छान आमचं असं दर्शन झालेलं आहे. आतमध्ये पूजा सुद्धा झाली, छान वाटला, अक्षरशः अंगावर काटा आला. खूप मस्त असं पूजा झाली आतमध्ये. तिथे एवढी गर्दी झाली, साडे विष्णूंच्या पादुका तिथनं हात फिरवतात, पण आता ते बंद केलेलं, पहिले ओपन असायचा, पण तरी वरणा फिरवू शकतो. गर्दी वागी झाली. आता काहीच गर्दी नाही आहे. मगाशी खूप गर्दी लागलेली. ॲक्च्युली मला असं वाटते बस आले असेल दोन तीन, त्यामुळे खूप गर्दी लागली. आता बघा पूर्ण खाली झालेलं आहे. स्कूलची, हां एक स्कूलची ट्रिप होती,
आम्हाला हॉरर स्टोरी सगळीकडे लहान पोरं भेटले.
लहान पोरं स्कूलची ट्रिप भेटली सगळीकडे. हम्म
जय मल्हार.
चला आता दर्शन झालेलं आहे आणि भंडारा उडवून सुद्धा झालेला आहे. खूप व्हिडिओ काढल्या, बघूया जी परफेक्ट व्हिडिओ येईल ती शेअर करू आम्ही. हे बघा, हे बघा सगळ्यांना माकवून त्या हिला बघा कशी माकवले,
पैसा फुल वसूल.
जामच जामच माकवले स्वरा तुला. बघ इकडे बघ, पाठी बघ द्यायला.
काय करला सिद्धू कोणी नाव आहे?
ओ शंभर घ्या तिकडं.
रोहितचं नाव नाही तर हो, रोहितचं नाव
ए माझं नाव आहे का बघा, माझं नाव कॉमन आहे बघ.
असेल कॉमन आहे हो.
असं बघ, हा बघ रोहित. चला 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 चला
साहिल नाव आहे.
आयला बघ बोलते घुंगरू घे.
लात टाकीन डायरेक्ट खाली जाशील फटाफट उडून.
घुंगरू काय?
स्नोई सारखा घुंगरू घाल सुजित घालत.
आता थांबले यार सर्व.
झटका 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 झटका.
ए मी आणि ह्यानी आहोत बघतो पण.
हो, माझा मीच टाकलाय नाही, माझा नको.
तर अशा प्रकारे आमचं जेजुरीचं दर्शन झालेलं आहे. होप सो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि खाली कमेंट करून सांगा व्हिडिओ कशी झाली ती. Thanks for watching, bye bye.